21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. राज्य शासनाच्या वतीनं प्रगतशील शेतकऱ्यांना पुरस्कारानं सन्मानित केलं जातं. त्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यातील 28 शेतकऱ्यांचा समावेश असून पंचायत समितीनं पाठवलेल्या अकोले तालुक्यातील 2 शेतकऱ्यांचे प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडे प्राप्त झाल्यामुळे या शेतकऱ्यांच्या शेतीची पाहणी कृषी अधिकाऱ्यांनी केली आहे. यामध्ये गंगाराम धोंडू धिंदळे यांच्या सेंद्रिय शेतीची पाहणी करण्यात आली आहे. धिंदळे यांनी शेतीबरोबरच जोड व्यवसायामध्ये शेळीपालन, कुक्कुटपालन, मधमाशीपालन, फळे, भाजीपाला, आयुर्वेदिक औषधी वनस्पती, गटशेती, गांडूळ खत निर्मिती तसेच पर्यटनासाठी तलाव, निवास अशी व्यवस्था केली आहे. तर या सगळ्याची पाहणी कृषी अधिकाऱ्यांनी केली आहे.
हा इथे सेंद्रिय शेतीचा मूळ उद्देश आपल्या ह्याच्यात आहे आणि खऱ्या अर्थानं मी त्याच्यावर काम करतो. 2 देशी गाई आणि एक बैल जोड जर असली तर निश्चितपणे आपणाला हा बेड 40 दिवसामध्ये या खताने आपणाला भरलेला दिसेल. याच्यामध्ये या बेडसाठी साधारणतः 3 किलो गांडुळाची आवश्यकता आहे. या गांडुळाच्या बेडमध्ये एसिना फोर्टिडा नावाची गांडुळाची अमेरिकेची जात आहे. याच्यामध्ये जर आपण असं खालवरपर्यंत पाहिलं तर ते गांडूळ सुद्धा आपणाला इथे दिसतील. आता ते खाली गेलेले आहेत. मी तुम्हाला इथे हे आपणाला गांडूळ ह्या ढीक पद्धतीमध्ये पाहायला मिळू शकतात, परंतु इथे हा नवीन भरलेला आहे. ही एक दोन पद्धती आहेत, यामध्ये ही बेड पद्धत आहे आणि ही ढीक पद्धत आहे. या ढीक पद्धतीमध्ये आपणाला गांडूळ हे डायरेक्टली इथं हे बघा, या वर्मी आपणाला याच्यामध्ये दिसू शकतात. या वर्मीनुसार हे गांडूळ खत ढीक पद्धतीनं इथे कोणताही बेड वापरण्याची गरज येत नाही. याने वातावरण मोकळं असतं आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपणाला याच्यामध्ये खत निर्मिती होऊ शकते. ही जी आहे ही बेड पद्धत आहे, याच्यामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण कमी होतं. ही 4 फूट रुंदीचा आणि 12 फूट लांबीचा हा बेड आहे. ह्या बेडमध्ये आपणाला साधारण 40 दिवसामध्ये 300 किलो खत, 600 किलो खत निर्मिती होऊ शकते आणि त्याच्यापासून 10 रुपये किलो ते 15 रुपये किलो प्रमाणे मार्केट रेटने आम्ही ते विकतो. जर इथून बाहेर पाठवायचं असेल तर 15 रुपये, जागेवर घेतलं तर 10 रुपये. अशा पद्धतीनं वर्षभर आमच्याकडनं ह्या खताची स्वतः शेतीसाठी वापरतो आणि इतरांनाही ते विक्री केली जाते. वेगवेगळ्या ठिकाणावरून ट्रॅक्टरने खत आणलं जातं, एकत्रित केलं जातं. अशा पद्धतीचं हे खत आता आपण निर्माण केलेलं आहे आणि याचाच माझ्या शेतीमध्ये पुरेपूर वापर करतो. स्वतः निर्माण करून स्वतःसाठी तर वापर करतोच करतो, परंतु हे जे ढीक पद्धतीतलं जे खत आहे ते इतर ठिकाणी सुद्धा आम्ही त्याची विक्री करून चांगल्या पद्धतीने पैसे पण मिळाले जातात.
हे इसिना फुटिडा ह्या जातीचे गांडूळ याच्यामध्ये आम्ही सोडलेले आहेत. गेल्या 10-15 वर्षापासून हे गांडूळ इथे आहेत. आतापर्यंत साधारण त्यांनी लाखो रुपये मला दिलेले आहेत. कारण एका किलोपासून आपणाला अनेक पद्धतीमध्ये म्हणजे जवळपास 1:3 यांचा प्रजननाचं प्रमाण आहे. 40 दिवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणात हा बेड पण भरून वाहतो सगळा व्यवस्थितपणाने. पुन्हा ते गांडूळ विक्री पण होते आणि खत पण विक्री होते. आपल्याला शेजारी पुन्हा त्याचे वर्मी वॉश केलेले आहे ते पण बघता येऊ शकतं. हे बघा, नुसते इथे गांडूळ पडलेले आहेत. किती चहाची पावडर जशी असावी ना, अगदी तशा पद्धतीमध्ये. म्हणजे आनंद याचा वाटतो की माझ्या शेतीमध्ये सुद्धा सोनं आहे. पडलेले इथे 5-25 हजार रुपये आहेत, परंतु ते कोणी उचलायला तयार होत नाही. कारण हेच जर विकलं तर याच्यातूनच पैसे निर्माण होतात. लोक म्हणतात ना, मातीमध्ये मती मिसळली की मोती पिकतात, तर हे माझे मोती आहेत. घरेलू कुक्कुटपालन, जागेचा अभाव आणि शेतामध्ये त्रास देऊ नये या उद्देशानं बंदिस्त कोंबडी आणि ही कावेरी नावाची जात आहे. एकत्रित पद्धतीने या 100 कोंबड्या आम्ही याच्यामध्ये निश्चितपणे या 2 बेल्टमध्ये सांभाळतो. साधारण हे पक्षी आतापर्यंत 1.5 महिन्याचे झालेले आहेत. 2.5-3 महिन्यामध्ये हे पूर्णपणे विक्रीला येतील आणि याच्यातूनही आम्हाला 2 पैसे कसे मिळतील या दृष्टीनं चौबाजूने आम्ही याभोवती विचार करतो.
महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागामार्फत जे वेगवेगळे शेतकऱ्यांना पुरस्कार प्रदान केले जातात, त्या निमित्तानं आज अकोले तालुक्यातील शिरपुंजे या गावी जो तालुका कार्यालय अकोलेचं त्यांनी जो प्रस्ताव सादर केला होता, तर ते शेतकरी गंगाराम धोंडू धिंदळे यांच्या प्रस्तावाच्याच पाहणी करण्यासाठी आज आम्ही त्यांच्या शेतावरती आलो होतो. त्यांचा जो प्रस्ताव आहे तो सेंद्रिय शेती साठीचा कृषीभूषण पुरस्कार आहे. त्याच्या पाहणीच्या निमित्ताने इथं आलो होतो आम्ही. त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने एकात्मिक पद्धतीने सेंद्रिय शेतीचे ते त्यांच्या शेतावरती अंमलबजावणी करत आहेत. त्याच्यामध्ये शेततळ असेल, व्हर्मी कंपोस्टचं युनिट असेल, संरक्षित शेती असेल, सिंचनाच्या आधुनिक साधनांचा वापर असेल, या सर्व गोष्टींचा एकात्मिक रीतीने ते अतिशय चांगल्या पद्धतीने वापर करत आहेत. यापूर्वी देखील त्यांना वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी आणि वसंतराव नाईक कृषीभूषण पुरस्कार यापूर्वी त्यांना मिळालेले आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकूण 28 पुरस्कारासाठीचे प्रस्ताव प्राप्त आहेत. त्याच्यापैकी अकोले तालुक्यातून 2 प्रस्ताव आपल्याला प्राप्त आहेत. दोन्ही प्रस्तावांची आज आपण पाहणी केली आहे.
Bharat Reghate, C news Marathi, Akole.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.